कजगाव तालुका भडगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भीमनगर येथे रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा मीनाताई पगारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कजगाव येथील रमाई महिला मंडळाने एकशे चौतीसावी जयंती विशेष सहभाग घेत विविध असे कार्यक्रम आयोजित केले होते. कजगाव ग्रामपंचायत व आंबेडकर नगर कजगाव बसस्टँड अशा ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. संध्याकाळी रथाची सजावट करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत उत्साहात मिरवणूक करण्यात आली. यावेळी रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा मीनाताई पगारे, उपअध्यक्षा सुजाता सोनवणे, सचिव निर्मला जगताप, खजिनदार रेखा सोनवणे, सदस्य प्राजक्ता खैरनार, विमलाताई सोनवणे, शोभाताई सोनवणे, भद्रे मॅडम, गंगूबाई बागुल, असंख्य महिला समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.